Arya Anvi काय करताय? गावात काढताय? कुठं बघू किती काढलंय गावात तुम्ही दोघींनी. तिकडं आहे काढते पलीकडं तो. तू काय करते? हम्म? कालवण ह्याच्यात. चला तिकडे घरात चला. ए तार घुसल. चल चला घरात चला. चला चला हिचं काटे चला तिकडे घरी. उठ उठ की. काय का? चल बाळा बसा मग इथं. काय करते त्यांना झाडून? सुप्रिया काय चालू आहे?
तुम्ही स्वतःची कठीण दाढी करा गेलता का गावाला नेलतं नेमकं?
का
एवढा उशीर लागलाय?
काम होतं, गेलतो ती मशीनला मॅट आणलं ग. मॅट नव्हतं मशीनला.
होय.
काय केलंय कालवण वगैरे?
काय करायचं?
भाकर कशी केली मध्ये काय झाली?
बोलतानाच गेलं मध्ये भाकरीच्या.
काय करते भाकरी अगं? पहिल्यांदाच बघितलंय बरं का मी. चांगल्या करते तू.
पहिल्यांदाच झाले हो. बोलतानाच गेलं असं ते. काय आणलं का नाही आखलं गेलता म्हणलं खायला.
काय नाही ते
काय तर म्हणलं येणं काम नाही येणार म्हणलं, काय तर खायला आणलं असतं. तुम्ही येत नाही कधी काम कसं काय?
बघू ह्याच्यात आहे काय? काहीच नाही की
सफरचंद आहे की.
वरल्यात पण काय नाही. आणावं लागलं उद्या याला. पोरी बाहेर खेळत बसले त्या गवतात.
खेळते त्या की. येणार काय घरात? हा किती हाका मारून आली, नको आम्ही इथंच खेळणार म्हणले.
Aarya या घरात ये लवकर. हो का आपल्या मशीनला काय आणलंय? लॉक आणलंय. लॉक बाद झालं होतं आपल्या मशीनचं ग. हम्म. लय खाऊन दमता सगळा राडा करता. बरं आणतो थोड्या वेळानं आणतो. हे लॉक बसवू दे मला आधी. चला तिकडे मशीनकडे. ये या. चला. चपल्या घातल्या नाही त्या तुम्ही? नाही ते काट या या इकडे. नाही ते काट. हो थांबा मी इथं असं असं करतो. थांब.
हा ये. ही फोडून द्या मला, ह्यातलं काढून द्या हो. येतंय काढ. हा काढा येत नाही. चिव तू काढून दे ग. काढ. नाही निघत तुला, थांब. तर मित्रांनो, पहिलं आपलं हे लॉक बाद झालं होतं, त्यासाठी आपण आता दुसरं आणलंय. हो काय बिगर चावी लावताच निघते. हो धरा तुम्हाला खेळायला जुनं लॉक. कोणाला पाहिजे? काय?